निर्भीड बातम्यांच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेली महाराष्ट्राची नंबर 1 वृत्तवाहिनी CBS news मराठीने नुकतीच दमदार वाटचाल करीत यशस्वीरित्या 6 वर्ष पूर्ण करून 7व्या वर्षात पदार्पण केलंय. याचा उत्सव साजरा करण्यासाठी भव्य वर्धापन दिन सोहळा व राज्यस्तरीय आदर्श सेवा पुरस्कार प्रदान सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याची शोभा वाढवण्यासाठी व CBS news मराठीला शुभेच्छा देण्यासाठी ग्रामीण कथाकथनकार व ज्येष्ठ लेखक आप्पासाहेब खोत हे लाभले होते. CBS news मराठीला शुभेच्छा देताना माननीय आप्पासाहेब खोत काय म्हणाले पहा.
करण्यासाठी आलेले माझी आणि तुमची सर्वांची गुरु म्हणून त्यांचा उल्लेख करावा आणि पत्रकारिता क्षेत्रामध्ये ज्यांनी एक वेगळ्या पद्धतीचं आपलं जग निर्माण केलं, ज्यांच्या शब्दातून पाझरी फुटला आणि ज्यांच्या शब्दातून डोंगरी उभा राहिला, असे आदरणीय राजा माने सर, ज्यांच्यामुळं हा कार्यक्रम घडून येतो आहे.
कॅमेरा तेवढा हलवू नका, ह्याला ह्याला टच करू नका. नाही ना, पाय लागेल, हे हलतंय लगेच सगळं.
सगळीकडे भव्य भेटी दिसत आहे. स्थानक म्हणून आणि कर्तव्य म्हणून काही माणसं समाजात काम करत असतात, त्याचं प्रतीक म्हणून चांदभाई शेख यांना द्यावं लागेल. म्हणून त्यांना मी या कामासाठी परमेश्वरानं बळ द्यावं अशी शुभेच्छा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे महादेव शिरोळकर कोळी सर या ठिकाणी नुकताच त्यांचा सत्कार केला, ते माझे पाहुणे माणूस भाऊ ॲडव्होकेट संपतराव पाटील पंढरपूर या ठिकाणी कार्यक्रमासाठी आलेले माझे दुसरे मित्र, आट्यापाट्या आणि खो खो आणि कबड्डीच्या क्षेत्रामध्ये ज्यांचं नाव महाराष्ट्रामध्ये आहे असे नागनाथ क्षीरसागर. त्याचप्रमाणे ज्यांचा ज्यांचा सत्कार झाला त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. आणि हा सत्कार स्वीकारण्यासाठी त्यांच्या पाठीमागे जी काम करणारी मंडळी असतील, घरची असतील, मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील, त्यांनाही धन्यवाद देतो. त्या संपूर्ण टीमला आणि आदरणीय व्यासपीठालाही धन्यवाद देऊन पुढं बोलतो.
अजून एक.
मित्र हो, मी कथाकार आहे, कथाकथनकार. मला कथा सांगणं जमत, लिहिणं जमत, पण भाषण जमलच असं नाही. आणि ती अपेक्षा मी तुम्ही करू नका. मी कथाही सांगणार आहे, पण या स्टेजचा एक रिवाज आहे, एक प्रथा आहे.
त्या स्टेजला एक वेगळा दर्जा आहे, या स्टेजला एक वेगळी उंची आहे आणि म्हणून थोडं बोललं पाहिजे हे माझं कर्तव्य. मित्र, पत्रकारांना सांगणं, त्यांच्या चुका दाखवून देणं म्हणजे त्यांच्यावर टीका करणं असं नाही. कारण पत्रकार हा, वार्ताहर हा समाजाचा आरसा. पहिल्यांदा त्याचं प्रतिबिंब ते आरशामध्ये पडतं, जे जसं असेल तसं पडतं आणि मग ते शब्दाच्या माध्यमातून समाजात त्याचे साथ आणि पडताव करतात. म्हणून पत्रकार हा, वार्ताहर हा समाजाचा आरसा आहे. तुमचं जे चूक आहे तो आरसा दाखवतो, जसं आहात तसं दिसतं. शब्द आहे पत्रकार. आता पत्र लोपच पावली, मोबाईलवर माणसं मिनिटात एखाद्या कानाकोपऱ्यात बोलतात. मी परवा एक ललित लेख लिहिला, त्या ललित लेखाचं नाव आहे पत्राच कारण. पत्र होऊन गेली, पत्र गायब झाले, पण पत्रामध्ये किती ताकद असते हे मागच्या पिढीनं अनुभवलेलं आहे.
आवाज.
अब्राहम लिंकनचं पत्र असेल, वेणुताई चव्हाणला हे सुद्धा चव्हाणांनी लिहिलेली पत्र असते.
येतोय आवाज.
मोठ्या मोठ्या माणसांच्या पत्रांचा अभ्यास करावा, संशोधन करावं अशी पत्र माणसांनी लिहिली. त्या पत्राच्या पाठीमागचा कार जो आहे, निर्माता जो आहे तो पत्रकार. कथाकार तो कथाकार असेल, कादंबरीकार असेल, पण पत्राच्या माध्यमातून, शब्दाच्या माध्यमातून समाजातील उणीवा, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्याचं काम पत्रकार करतो. हा पत्रकार करत असतो. त्याला आपण वार्ताहर म्हणतो. वार्ता म्हणजे शब्द, बातमी. त्या बातमीतून शब्दांचे हात उलटून त्याचा सुगम समाजाच्या तळागाळात पोहोचण्याचं काम हा पत्रकार करत असतो. जसा पत्रकार हा समाजाचा आरसा आहे, तसा पत्रकार हा समाजातील उणीवा दाखवणारा आणि योग्य दिशेने ही समाजाची चाकं घेऊन जाणारा एक मध्यवर्ती कणा आहे. हा जर कणाच तोडला तर चाकही फिरणार नाही. अनेकांची घरं या पत्रकारांनी सजवलेले आहेत, आनंदित केलेले आहेत आणि अनेकांनी या पत्रकारांच्या बातमीमुळे घर उद्ध्वस्तही झालेले आहे.
काही काही पत्रकारांच्या माणूस शब्दातून घरघरी झालेले, कारण घर शब्द दोन जागी ठेवला की घरघर होते, की होऊ नये म्हणून या सर्व पत्रकारांना मी शुभेच्छा देतो. या कार्याच्या निमित्तानं तुम्ही समाजात एक वेगळे पण काम करता, फार वेगळे काम करता. मी तर असं म्हणेन, या जगामध्ये शेवटी काय उरेल? फक्त माती उरेल. पंचबाण उरतील आणि उरतील ते शब्द उरतील. सारं संपून जाईल. जे जे दिसतं ते तिकडे संपणार आहे. मग जिथं शब्द आहे तिथं पुन्हा वार्ता आहे. तिथून लेखक येईल, कादंबरीकार येईल, साहित्यिक येईल, पत्रकार येईल. अशी एखादी बातमी तुमच्या वाचण्यामध्ये येते बघा. जगताना असं जगावं पत्रकारांना तुम्ही आम्ही की इतरांना दिशा देण्याचं काम त्यातून होऊ नये. जे चूक ते चूक आणि बरोबर ते बरोबर म्हणावं. त्या पत्रकाराच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं श्यामभैया आणि त्यांच्या सर्व टीमला त्यांनी सुरू केलेले सीबीएस चॅनल, बातमी चॅनल आता सहावा वर्धापन दिलाय, असा 100वा व्हावा. जगातल्या साऱ्या त्या भारतातल्याच काय जगातल्या कानाकोपऱ्यात ती बातमी जावी. कोण आहे माणूस हे कळलं पाहिजे. एखादी बातमी अशी येते जे पण त्याला कळतं, कुठला कुंभमेळा, कुठली पोरगी इतिहास ओळख वेगळा आहे, सगळ्या जगभर पोरगी जाहिरात आहे. नाव बी तिथं मोनालिसा, आपलीही मोनालिसा व्हावी, खऱ्या अर्थानं व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला
या राज्यस्तरीय पुरस्काराचे मानकरी ठरले आहेत दिगंबर शिवाजी गायकवाड, कडलास, तालुका सांगोला, पुरस्कार युवा आयकॉन. रेखा श्रीकांत लांडगे, घेरडी, तालुका सांगोला, पुरस्कार आदर्श सेवारत्न. भीमराव यल्लप्पा सातारकर, आटपाडी, जिल्हा सांगली, पुरस्कार उद्योगरत्न. पल्लवी दत्तात्रय थोरात, सांगोला, जिल्हा सोलापूर, पुरस्कार कलारत्न. सौ रोहिणी सुनील कस्तुरे, पंढरपूर, पुरस्कार समाजरत्न. महादेव भाऊसाहेब रणदिवे, मेथवडे, तालुका सांगोला, पुरस्कार आदर्श शिक्षक रत्न. संतोष सीताराम करांडे, डिकसळ, तालुका सांगोला, पुरस्कार समाजरत्न. अशोक विठ्ठल कलाल, अजनाळे, तालुका सांगोला, पुरस्कार आदर्श सेवारत्न. राहुल सुभाष देशमुख, देशमुखवाडी, आटपाडी, पुरस्कार आदर्श सेवारत्न. दादासाहेब पोपट तळे, मासाळवाडी, आटपाडी, पुरस्कार आदर्श सेवारत्न. वसंतराव बजरंग दिघे, वाडेगाव, तालुका सांगोला, पुरस्कार आदर्श सेवारत्न. शंकर बापू सावंत, सांगोला, जिल्हा सोलापूर, पुरस्कार आदर्श सेवारत्न. विनायक माणिक कोडक, सोनन, तालुका सांगोला, पुरस्कार आदर्श शिक्षक रत्न. विनायक बाळकृष्ण पाटील, आटपाडी, जिल्हा सांगली, पुरस्कार उद्योगरत्न.
सौ फरजाना मुसा मुलानी खतीब, कडलास, तालुका सांगोला पुरस्कार आदर्श सेवारत्न. लक्ष्मी मल्लाड चिनके, तालुका सांगोला पुरस्कार आदर्श सेवारत्न. भारती शहाजी घोडके, कोळा, तालुका सांगोला आदर्श सेवारत्न. मच्छिंद्र विठ्ठल मिसाळ, चोपडी, तालुका सांगोला पुरस्कार आदर्श सेवारत्न. कल्याणराव संभाजीराव साळुंखे, जवळा, तालुका सांगोला पुरस्कार समाजभूषण. दत्तानंद नामदेव वाघमोडे, नाझरे, तालुका सांगोला पुरस्कार समाजरत्न. पुनाजी जालिंदर गायकवाड, पारे, तालुका सांगोला पुरस्कार आदर्श उद्योगरत्न. संदेश शिवदास पलसे, सांगोला, जिल्हा सोलापूर पुरस्कार समाजरत्न. चंद्रकांत बबन गवळी, आटपाडी पुरस्कार आदर्श शिक्षक रत्न. संजय बिरामाने, पारे, तालुका सांगोला पुरस्कार आदर्श सेवारत्न. सौ पल्लवी विनोद बेले, खारवटवाडी पुरस्कार आदर्श उद्योगरत्न. यासह अधिक मान्यवरांना सन्मानित केला आहे. धन्यवाद.